रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. संत चरित्र ही आपली विशेष अशी चिंतन मालिका, कथा मालिका म्हणा, प्रवचन मालिका म्हणा चालू आहे. आजचा हा आजचं हे सातवं पुष्प, संत चरित्र भाग सात. आजच्या भागामध्ये संतांच्या चरित्राचा विचार करताना आपण ज्या संतांचं चरित्र पाहणार आहोत ते संत म्हणजे संत राका कुंभार आणि संत गोरा कुंभार. संत गोरा कुंभारांचं चरित्र बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे किंवा ऐकून तरी आहे, परंतु संत राका कुंभारा बाबतीत बहुतेकांना माहिती नाही. संत राका कुंभार आणि संत बाका कुंभार म्हणजे राका आणि बाका ही नवरा बायको ही दाम्पत्य पंढरपूर क्षेत्री राहायचे. आता अर्थातच कुंभार म्हटलं की आपला व्यवसाय आला आणि मग मातीचे मडके बनवायचे, मातीच्या पंत्या बनवायच्या, मातीचे खेळणं बनवायचे, माती मातीचे रांजण बनवायचे, मातीचे माठ बनवायचे. अर्थात मृत्तिकेचं भांड, मृत्तिकेचं वस्तू त्या ठिकाणी हे दाम्पत्य बनवत असे. आपला व्यवसाय करून त्या ठिकाणी भगवंताची भक्ती, विठ्ठल भक्ती करायची. महाराज निस्सीम भक्त, दोघही नवरा बायको विठ्ठलाचे निस्सीम असे भक्त होते. आपल्या भागाला आलेलं, आपल्या वाटेला आलेलं काम करायचं, व्यवसाय करायचा आणि देवावर अनन्य असं त्यांची श्रद्धा होती. सदैव नामचिंतन करायचे, सदैव नाम सततम कीर्तन माम याप्रमाणे सदैव नामस्मरण. जिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे असं नामस्मरण करायचे. आता आपलं जसं सांगितलं व्यवसाय मडके तयार करण्याचा, मडके बनवले, कच्चे मडके बनवले, बाजूला ठेवले, ओसरीमध्ये अंगणामध्ये ठेवले आणि मग आता त्याचा मडके भाजायचे म्हणजे आवा लावायचा नाही का, आवा म्हणतात त्याला. रांका कुंभारांनी, रांका कुंभाराची पत्नी बांका कुंभाऱ्या बाहेर गेल्यात. रांका कुंभारांनी आवा पेटवला आणि घरातले सर्व बनवलेले कच्चे मडके त्या आव्यामध्ये ठेवायला सुरुवात केली. एक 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 करत सबंध मडके त्यांनी आव्यामध्ये रचले. त्यात एका मडक्यामध्ये मांजरीने दोन पिलांना जन्म दिला होता आणि मांजर सुद्धा त्या मडक्याच्या जवळपास होती, म्हणजे मडक्यात होती असं म्हटलं तरी चालेल.
रांका महाराज आपल्या विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन, देवाचं नामस्मरणात तल्लीन, त्यांना माहितीच नाही हो. कच्चे मटके घ्यायचे, आव्यात ठेवायचे, त्यात ते दोन पिलं मांज सबंध आव्यात टाकले, आव्याला पेट लावली, आवा पेटवला, मटके भाजणं सुरू झालं महाराज. आणि तेवढ्यात रांका कुंभारांच्या पत्नी बांका कुंभार बाहेरून आल्यात. राका कुंभाराच्या पत्नी बाका कुंभार बाहेरून आल्या आणि म्हणतात, का हो सर्व मटके ठेवली का हो? सर्व मटके ठेवली. हो ते मांजरीच्या पिलाचा आवाज येतो ची ची करून, तुमचं लक्ष कुठे आहे? आता बाका कुंभार, आमचे राका कुंभार महाराज बाका कुंभाराच्या कडे पण त्यांचं लक्ष नाही हो, त्यांचं लक्ष विठ्ठल भक्तीत. जेव्हा बाका कुंभारांनी म्हणजे पत्नीने सांगितलं का हो यात मांजरीचे दोन पिला आणि मांजरीचा आवाज येतोय, तुम्ही तेही मटकं ठेवलं. अरे बापरे, राका कुंभाराला धक्का बसला. माझ्या हातून एवढं पाप झालं, मला माहिती नाही देवा, मी खूप पापी आहे रे, मी खूप अभागी आहे, मी तीन जीवांचा या ठिकाणी जीव घेतो आहे देवा, मला हे सहन होणार नाही. मी पापी आहे, मी अनाथ आहे, मी अपराधी आहे, मी गुन्हेगार आहे देवा, मी काय करू? पत्नी म्हणते, हो देवाचा धावा करा, तुम्ही देवाचे भक्त आहे ना, मग जिवंत करायला सांगा. आमच्या राका कुंभारांनी विठ्ठलाची प्रार्थना केली, देवा पंढरीच्या पतित पावना श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, देवाचं नामस्मरण सुरू केलं. देवा या तीनही मांजरीचे दोन पिला आणि मांजरीला वाचव, मी संसाराचा त्याग करील, हा व्यवसायच सोडून देतो, फक्त तू यांना वाचव. झालं महाराज, भगवंताने तीनही पिलं, दोन पिला आणि मांजरीला जिवंत केलं, ते बाहेर आलेत आणि शब्द दिल्याप्रमाणे, वचन दिल्याप्रमाणे आमच्या राका महाराजांनी, राका कुंभार महाराजांनी तेव्हा संसाराचा त्याग केला, व्यवसाय बंद केला आणि जंगलात निघून गेले बाका आईसाहेबांसोबत. जंगलामध्ये लाकूडतोड करायची, उदरनिर्वाह करायचा, जे मिळेल ते खायचं, असं त्यांचं सुरू झालं. पण भगवंतावरची निष्ठा मात्र तसूभरही ढळली नाही महाराज. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुको नये विश्रांत म्हणजे निष्ठा, एवढी निष्ठा, एवढी निष्ठा, एवढी निष्ठा महाराज, काही जरी प्रतिकूल परिस्थिती आली तरीही ढळायचं नाही. अहो तुकोबारायांचा एक अभंग आठवला म्हणून सांगतो. पाहते पांडव कंड वनवासी, परी त्या देवासी आठविती, प्रल्हादासी पिता करीतो जातनी, परितो स्मरे मनी नारायण, सुदामा ब्राह्मण दारिद्र्य पेडिला, नाही विसरला पांडुरंगा. तुका म्हणे आम्हा तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुझा विसर पडून, तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर आले, दुःखाचे डोंगर जरी आले तरी देवा तुझा विसर पडू नको. अशीच स्थिती त्या राका महाराजांची आणि बाका आई साहेबांची होती महाराज. इकडे नामदेव महाराजांना मात्र नवल वाटलं, नवल वाटलं की अरे हे काय आहे राका महाराजांनी बाका महाराजांचं मी ऐकतो, काय आहे प्रकार. देव म्हणतो अरे माझे भक्त आहेत ते, जंगलात आपला कसं तरी उदरनिर्वाह करतात. नामदेव महाराज म्हणतात, देवा तुझे ते निष्काम भक्त आहेत की सकाम भक्त आहे रे, हं? कसं ओळखायचं? म्हणे देवा ऐक मात, राका कुंभार तुझा भक्त, तो निरपेक्ष की कामयुक्त, सांग त्वरित मज लागी. मला सांग तू कामिक भक्त आहे, सकाम भक्त आहे की निष्काम भक्त आहे? देव म्हणतात अरे नाम्या तूच त्यांची परीक्षा आहे की बरं. <clears throat> नामा म्हणे वैकुंठपती मज दाखवी त्याची स्थिती, अवश्य म्हणून निज प्रीती धरिला हाती विष्णुदास. रुक्मिणी नामानी सावळा तिघे चालली तय वेळा, भास्कर माध्यान्नाशी आला द्वादश काळात परसेतो अरण्या माझी राका भक्त काष्टे स्वहस्ते विचित गुप्त परे रुक्मिणी कांत कौतुक पाहत दृष्टीशी. नामदेव महाराज म्हणतात देवा परीक्षा घ्यायची का? देव रुक्मिणी मातानी नामदेवराय निघाले, जंगलात निघाले. राका महाराज त्या ठिकाणी काष्ट म्हणजे लाकूड त्या ठिकाणी जमा करत होते. गुप्तपरे रुक्मिणी कांत कौतुक पाहते दृष्टी कौतुक पाहतात. पुढे काय झालं? बाका त्याची निजकांता परम भाविक पतिव्रता. काय झालं महाराज? लाकड उचलता उचलता एका ठिकाणी त्यांना सोन्याचं कंगर दिसलं, जे रुक्मिणी मातेने तयार करून तिथे टाकलं. तेव्हा ही विरक्त पुरुष महाराजांना काय सोन्या रूपाचं काही कौतुकच नाही. सोने रुपये आम्हा मृत्तिके समान माने कपाशान खडे जसे जसं तुकोबारायांची तुकोक्ती आहे ना तसंच राका महाराजांचं. बाका माऊली म्हणतात अहो सोन्याचं कंगन आहे काय? हो राका म्हणतात, राका महाराज म्हणतात असू दे ना, आपल्याला काय करायचंय, आपल्याला सोनं नको. आपण देवाला शब्द दिला ना संसाराचा त्याग केला, तू ठेवशील तसा मी राहील. आपल्याला ते सोन्याचं कंगन नको. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला सोन्याचं कंगन नको. सोन्याला निर्माण करणारा हा सोन्यासारखा देव आपल्याला मिळाला, आता कशाला सोनं हवं? महाराज नामदेवरायांनी ते चित्र बघितलं, नामदेवरायाला कळलं की हा निष्काम आहे की सकाम आहे. राका महाराज वैराग्य मूर्ती होते महाराज. अशी राका महाराजांनी बाका आईसाहेबांची अशी थोडीशी कथा होती ही सांगितली. त्यानंतर तुम्हा मला माहिती असलेली गोरा कुंभार महाराजांची कथा सांगतो.
गोरा कुंभाराच्या बाबतीत एक भक्तिगीत मला वाटते प्रसिद्ध आहे बघा, सर्वांना परिचित असेल, श्रुत असेल. फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. अर्थात गोरा कुंभार महाराजांसोबत देव त्या ठिकाणी मडके बनवायचे. महाराज काय सांगायचं, गोरा कुंभार महाराजांसोबत मटके बनवाय बनवण्याचं काम देवाने स्वतः केलं. गोरा कुंभार महाराज तेर ढोकी नावाच्या गावात गोरा कुंभार महाराज राहायचे. कुठे आहे तेर ढोकी नाव गाव? उस्मानाबाद जिल्ह्यातील, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. हो हो नक्की, म्हणजे आता तर धाराशिव. तेर ढोकीला पण मी जाऊन आलो. गोरोबा काकांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आलेलो आहो. गेलं पाहिजे महाराज, या वारकरी संतांच्या भूमीमध्ये जाऊन एकदा तरी दर्शन घेतलं पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांची आळंदी, तुकोबारायांचं देहू, नाथरायांचं पैठण, सोपान काकांचं सासवड, गोरोबा काकांचं तेरढोकी, सावता महाराजांचं अरण, चोखोबारायांचं मंगळवेढा, हे सर्व मुक्ताबाईंचं मेहून मुक्ताईनगर या ठिकाणी गेलं पाहिजे. संतांचे चरण त्या ठिकाणी महाराज लागले, पुण्यभूमी आहे ती. त्या या तेरला सुद्धा मला जाता आलं, मी माझं भाग्य समजतो. या तेरला गोरोबा काकांनी जन्म घेतला आणि ते राहत असताना त्यांचाही कुंभार म्हटल्यानंतर साहजिकच व्यवसाय तोच ना हो, हं मटकी बनवायचा. पण गोरोबा काका ही रांका महाराजासारखेच महाराज महान भागवत भक्त, महान विठ्ठल भक्त. अहो सांगू तुम्हाला, माऊली ज्ञानोबारायांच्या नामदेवरायांच्या सोबत राहिलेले गोरोबा काका नव्हे नव्हे, नामदेवरायाला कच्चा आहे सांगणारे गोरोबा काका महाराज. काय सांगावं, अधिकार किती मोठा अधिकार असेल. जे नामदेवराय विठोबाचे सखे आहेत, विठोबाचे जीवलग आहे, त्या नामदेवरायांनाही कच्चा ठरवणारे गोरोबा महाराज, काय अधिकार असेल. कुंभार जातीत जन्मले, आपला व्यवसाय सांभाळून भागवत भक्ती करायचे. असं आहे काय कुंभाराचं काय म्हणजे काय असेल दिनचर्या, माती आणायची, पाणी टाकायचं, चिखल बनवायचा, तो तुडवायचा आणि मग तो चिखल तुडवून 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 त्या ठिकाणी काय करायचं, मटके बनवायचे. त्या चाकावरती मटक्याला आकार द्यायचा आणि मग मटके भाजायचे, नंतर विकायचे, आपला उदरनिर्वाह करायचा. अशा प्रकारे कुंभाराचं काम गोरोबा काका भागाला आलेलं ते काम करायचे. जे वाट्याला आलं ते करायचं, आले भागा ते करीतो नाही का, जे भागाला आलं ते काम करतो, पण तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो. गोरोबा काका भागाला आलेलं काम करायचे आणि देवाचं नामस्मरण करायचे महाराज. असे हे वैष्णव वीर असलेले गोरोबा काका.
आणि ह्या गोरोबा काकांची एक कथा, प्रसिद्ध अशी कथा आहे. गोरोबा काकांच्या पत्नी बाहेर काही कामाला गेल्या. गोरोबा काकांनी आपलं ठ नेहमीप्रमाणे नित्यप्रमाणे त्या ठिकाणी माती आणली, त्यात पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर तो चिखल केला आणि चिखल ना चिखल आपल्या पायाने तुडवत असताना गंमत अशी झाली महाराज, गंमत अशी झाली की त्या ठिकाणी चिखल तुडवता तुडवता त्यांचं ते एकच ध्येय, एकच लक्ष, विठ्ठल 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 विठ्ठल, दुसरं काहीच नाही ना हो. विठ्ठलाचं फक्त नामस्मरण सुरू, कारण ते वैष्णवीर आहेत, विठ्ठल भक्त आहेत, विठ्ठलाच्या नामस्मरणाशिवाय दुसरं काहीही नाही. नामस्मरण करता करता इकडे माती आपल्या पायाने त्या ठिकाणी तुडवत आहेत. गंमत अशी झाली महाराज, माती तुडवता तुडवता तिथे गोरोबा काकांचं मूल खेळत होतं आणि मुलाची आई म्हणजे गोरोबा काकाची पत्नी बाहेर गेली होती. लहान तानुल्याला काय माहिती हो, हं? तालूला जाता जाता त्या चिखलात गेलं. गोरोबा काकांना भान नाही महाराज, ते मूलही तुडवल्या गेलं. आपली पत्नी बाहेर पाणी आणण्यासाठी गेली होती. कशासाठी पाणी हो? त्या मातीत पाणी टाकून चिखल करायचा, कारण दोघं मिळून काम करायचे ना. आणि मुलगा आपला ठेवला तिथे छोटा, तो तुडवला गेला. तेव्हा कोणी एक दिवशी कांता गेले उदकासी, ताने बाळक खेळावयासी, अंगणा माझी सोडिले. मृत्तिकेचे करुणी आळे, चिखल केला ते वेळे, त्यावर गोरा झाकुनी डोळे, तुडवित बळे निजंदे. महाराज काय सांगायचं, मुलगा टाकून गेली, तो तुडवल्या गेला. ज्यावेळेला आई बाहेरून आली महाराज, बाहेरून आल्या आल्या विचारते, का हो मुलगा कुठे आहे? दिसत नाही. चिखलाकडे पाहते तर लाल झालं, चिखल लाल झाला महाराज. एकीकडे मांस झालं, एकीकडे रक्त झालं. पाहल्या पाहल्या गोरा कुंभाराच्या पत्नीनं आरोळी ढोकरी, एरी भयभीत होऊन भ्रताराशी बोल वचनी, हात बोटल भ्रताराला म्हणते, का हो हृदय पिटुनी लवला ही शोक करिता आक्रोशे, अस्ति मास एके ठाई कर्दमी देखिले ते समय, हृदय पिटुनी लवलाई शोक करिता आक्रोशे. आक्रोश करायला लागली, माझं बाळ कुठं आहे, माझं बाळ कुठं आहे? अरे गोरा, अहो माझं बाळ तुम्ही तुडवलं, तुम्ही भानावर आहात का? तुम्हाला डोकं आहे का? तुम्ही शहाणे आहे का? तुम्हाला कळते का? तुम्ही भगवंताचे भक्त आहे की दुष्ट आहात? मुलाला पायाखाली तुडवता, तुम्ही कुठले हो भक्त? ओरडायला लागले महाराज. इकडे गोरोबा काकांना माहितीच नाही काय झालं. गोरोबा काकांना राग आला की आपल्या भजनामध्ये विक्षेप केला म्हणून असं म्हणतात. गोरोबा काका तिच्याकडे धावले, हात उजारला हात उगारायला गेले. अगोदर क्रोधित झालेली पत्नी गोरोबांना म्हणते, खबरदार मला, खबरदार मला हात लावाल तर. गोरोबा काका बघतात, गोरोबा काकांच्या लक्षात आलं की मोठी चूक झाली बाबा, काय करावं, मोठी चूक झाली. पत्नीचं रागावणं स्वाभाविक आहे महाराज. अहो पत्नीचं काय, गावातले लोक सुद्धा नावं ठेवायला लागले. असा कुठे भगवत भक्त असतो, असा कुठे भक्त असतो? अरे याला भक्त म्हणत नाही, हा वेडा आहे, हा वेडा आहे. याने आपलं मूल तुडवलं, पायाखाली मूल तुडवलं आणि म्हणतो मी विठ्ठल विठ्ठल भक्ताचं, मी भक्त आहे विठ्ठलाचा, काय भक्त आहे हा? लोक ओरडायला लागली. गोरोबा काकाचंही मन त्या ठिकाणी महाराज मुलाला खऱ्या अर्थानं त्यांना माहितीच नाही हो, विदेह अवस्थेमध्ये होते, पण खूप वाईट वाटलं, आपली खूप मोठी चूक झाली, काय करावं? देवाची प्रार्थना करून देवाला म्हणावं की काय करावं की आलं ते आपण सहन करावं. अशा विषण्ण अवस्थेमध्ये महाराज शेवटी झाली घटना झाली. गोरोबा काका खूप पुन्हा वैराग्य निर्माण झालं आणि मग पत्नीने शपथ दिली होती, पांडुरंगाची शपथ आहे मला हात लावाल तर. गोरोबा काका तशीही वैराग्य मूर्ती, पत्नीशी त्यानंतर कधीही हात लावला नाही. काही दिवस गेले, पत्नीने म्हटलं हो मी रागाच्या भरात तशी बोलली, पण तुम्ही तर हातही लावत नाही, कसं चालेल? तिथे गोरोबा काका म्हणतात, अगं मी पांडुरंगाची शपथ मोडू शकत नाही. काही दिवसांनी सासरवाडीला गेले, म्हणजे माहेरी आपली गोरोबांची पत्नी गेली आणि वडिलांना सांगितलं, अहो असा असा प्रकार घडला, ते माझ्याशी त्या ठिकाणी कुठलंही सहगमन करायला तयार नाहीत, ते मला हात लावत नाही. असं ठरलं की गोरोबा काकांना पत्नीची दुसरी बहीण म्हणजे मेहुणी साळी काय म्हणतात ते, तिच्याशी लग्न करून द्यावं ठरलं. लग्न करून दिलं, कारण कुळाला दिवा हवा म्हणून लग्न करून दिलं. दुसऱ्या बहिणीशी लग्न झालं आणि सासरेबुवांनी सांगितलं लग्नामध्ये, जावई बुवा पहिली मुलगी दिली तशीच दुसरी मुलगी ही सांभाळा, तिच्यासारखंच प्रेम करा, थोडाही भेदभाव करू नका. झालं. गोरोबा काकांनी तेवढंच लक्षात ठेवलं महाराज. लग्न झाल्यानंतर घरी आले, पुन्हा तिलाही हात लावत नव्हते, कारण सासरेबांना पांडुरंगाची शपथ दिली की पहिली वागवली तशी दुसरी वागवा. काय सांगावं, शेवटी दुसरी नाही आपला आक्रोश केला, काय आहे लग्न केलंय हे माझ्यासोबत राहत नाही. पहिलीचंही तसं दुसरीचंही तसं. दोघींनी एक कट रचला. रात्री गोरोबा काका झोपले, त्यावेळेला त्यांच्या बाजूला दोघी झोपल्या. दोघींनीही दोन्ही हात गोरोबांचे घेतले आणि आपल्या वक्षस्थळावर ठेवले. गोरोबा काकांच्या लक्षात आलं, ताळकन उठले आणि आपले दोन्ही हात त्या ठिकाणी कापून टाकले. महाराज असा आहे हा प्रकार घडला. दोन्हीही स्त्रियांना वाईट वाटलं का अरे रे, हा वैराग्य मूर्ती आहे, याचं संसारात लक्ष नाही, आपण केलेली घटना बरोबर नव्हती, पण काय करावं.
गोरोबा म्हणतात जाऊ द्या, देवाला मला हात द्यायचे नसतील, माझ्या हाताने पापकर्म केलं म्हणून कापले असतील. काही दिवसांनी गोरोबा काका पंढरपूरला गेले. आषाढी एकादशी होती, नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं. देवाला भेटून आले, पण देव कुठं विचारतो काय झालं गोरोबा. देव ही परीक्षा पाहतो महाराज, काय सांगावं. नामदेवरायांचं कीर्तन चालू, माऊली ज्ञानोबाराय बसले, सावतोबा बसले आहेत, चोखोबा बसले आहेत, सेनानामी महाराज बसलेले आहेत, अनेक संत महात्मे त्या कीर्तनामध्ये बसले आहे. कीर्तन रंगलं आहे महाराज. देव सुद्धा कीर्तनात उभा असेल ना, तेथे असे देव उभा, देव सुद्धा उभा आहे आणि कीर्तन चालू आहे. जोरात गजर झाला, पुंडलिक वरदे हरी ठेवलं श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की. नामदेवराय म्हणतात सर्वांनी हात वर करा आणि भजन करा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा. अहो गोरोबांना माझ्या हातच नाही, काय वर करणार. गोरोबांना वाटतं देवा मलाही हात असते तर मी तुझं भजन केलं असतं रे विठोबा रखुमाई. किती छान बघा, काय आनंद आहे. सर्वांनी आपले हात वर केले आणि भजन करताय विठोबा रखुमाई. मला करता येत नाही. गोरोबा काकांची अशी आर्त तळमळ बघून देवालाही त्या ठिकाणी वाटलं, अरे माझ्या गोरोबाचे हात तुटले. गोरोबाला हात गोरोबा मागतो संसारासाठी नाही, व्यवसाय करण्यासाठी नाही, संसारासाठी नाही, माझ्या भजनासाठी मागतो. अहो ज्यावेळेला नामदेवरायांनी म्हटलं हात वर करा, गोरोबाने असेच दुमके हात वर केले. परिणाम असा झाला, गोरोबांना हात दोन्हीही हात आले महाराज. सर्वजण सद्गतीत झाले. सर्व संतांनी आपल्या डोळ्यांनी बघितलं, दोन्ही बायकांनी सुद्धा डोळ्यांनी बघितलं की गोरोबांना हात आले. एवढा अगाध महिमा गोरोबा काकांचा महाराज. सर्वांनी गोरोबारायांचं कौतुक केलं, गोरोबांना नमस्कार केला. आपण खूप मोठे अधिकार संपन्न संत आहात. पत्नींनी देवाला म्हटलं, देवा हे तर तू केलं रे, पण माझा एकुलता एक पुत्र गेला, आता पुत्र संतान नाही, माझा पुत्राचं काय? देवाने आवाज दिला, लहान बाळ सुद्धा धावत आलं महाराज. गोरोबांचं देवाने बाळ सुद्धा परत केलं. ही कथा चरित्र कथा आहे, ही कथा आहे गोरोबांच्या जीवनातला हा चमत्कारिक प्रसंग आहे. असे प्रसंग प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये आहेत महाराज. काही लोक म्हणतात हे प्रसंग थोडे अतिरंजित वाटतात, मुलगा तुडवला का, मुलगा बडवला का, असेल, मला त्यात काही घेणं देणं नाही. यातला भाव बघा, ज्या अर्थी संत महात्मे सांगता, ज्या अर्थी वर्णन आलाय त्या अर्थी शंभर टक्के ह्या गोष्टी खऱ्या आहेत. कारण अशक्य ते काय तुम्हा नारायणा, संतांनाही अशक्य नाही. संतांनी भिंत चालवली, रेड्यामुखी वेद बोलवला, गोरोबांना हात आले. कशामुळे? भजनामुळे. महाराज अनेक संतांच्या अनेक अशा गोड अशा कथा आहेत. गोरोबांची ही कथा आणि रांका महाराजांची ही कथा मी आज मुद्दामून आपल्यासमोर ठेवली. मी आपल्या लक्षात आलं असेल, मी नामदेवरायांपासून कथा सुरू केली आणि त्यांच्या समकालीन संतांच्या मुद्दामून या कथा आपल्यासमोर ठेवतो आहो. गोरोबासारखे वैराग्यमूर्ती वैष्णवीर संत यांनी जीवनामध्ये देवाच्या भक्तीशिवाय, विठ्ठल नामाशिवाय, नामचिंतनाशिवाय दुसरं काही केलं नाही. आपला धंदा पाणी व्यवसाय सांभाळून हे सर्व केलं आहे. तीच शिकवण वारकरी संप्रदायाची आहे. असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाय सदा. संसार करून त्या ठिकाणी परमार्थ कसा करावा हे या संत महात्म्यांच्या चरित्रातून आपल्याला जाणवते. आज संत चरित्र भाग सात मध्ये इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये संत चरित्र आठ मध्ये आणखी एक महात्म्याचं, संतांचं चरित्र आपल्यासमोर घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णारी. एकदा भजन करू. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की.